हम सब एक है. भारत माता की जय. भारत माता की जय. इनकलाब जिंदाबाद. इनकलाब जिंदाबाद. वंदे मातरम. वंदे मातरम. हम सब एक है. हम सब एक है.
नमस्कार. तुमकां खबर आसतलें की आमच्या भारतान जो काश्मीर हांगासर पहलगाम हांगासर एक हल्लो जालो आतंकवादी आनी ताजे जे प्रत्युत्तर आसा ते आमच्या देशाच्या सैनिकांनी दिल्ले आनी सिंदूर ऑपरेशन चलयलें. तांकांच एक उर्बा दिवपाक लागून आमच्या सैनिकांक आमच्या वाड्या वयल्या बायलांनी जी आसा ती हांगासर रॅली काडिल्ली आसा, तिरंगा रॅली. ताकाच आमी हांगासर आतां आयिल्ले आसा.
केलेली आसा ती खबर आसा तुमकां सगळ्यांक, पाकिस्तानाची झगडी जाल्ली आसा ती. तेन्ना हे बाबा इंडियेची नेवी जावं मिलिटरी आमकां लागून इतले वावुरतात वावुरतात ते आमी तेंकां लागून आमी सुखी घरा कडेन सुखी आसा आनी आमकां सुखान न्हीद पडटा. ती बाबडी कोण मेली पळय ती 4 दीस तिच्या लग्नाक जाल्ले आनी ती बाबडी मेली म्हणून हे सिंदूर ऑपरेशन नांव दिल्लें मोदीन. तेका लागून आमी आतां हें केलें, सगळ्या बायलांनी आमी चिंतले आनी येवजले की बाबा तेंच्या भशेन आमचें जिवन अशें म्हणून आमी आतां ही रॅली काडल्या. तेन्ना आमी सगळे बायलां एकी कडेन जावन आमी आतां रॅली काडली. आमच्या दोंडकाल्यानसून आमी पोस्तार पावल्या, पोस्तार वचून आतां ITI वचून आमी भायर सरतली की सगळ्यांनी अशें मानपाक एकजूट रावपाची सगळ्या बायलांनी दादल्यांनी सगळ्यांनी. ते बाबडे हे आसा की मार बीन खाता, कितें जाता, गुळयो लागतात अशें म्हणून तेंचे सगळ्यांचे बरे सगळ्यांनी देवा कडेन मागचें की ते बरे भशेन सुरक्षीत घरा कडेन येवचे म्हणून. अशें म्हाजी दोनूच उतरां हांव तुमकां सांगता. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. इनकलाब जिंदाबाद. इनकलाब जिंदाबाद. हम सब एक है. हम सब एक है. भारत माता की जय. जय हिंद. जय भारत. जय हिंद. जय भारत. भारत माता की जय. भारत माता की जय. हम सब एक. फोडला सगळे ITI कडेन तशें.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! इन्कलाब इन्कलाब जिंदाबाद!
जिंदाबाद!
हम सब एक है, हम सब एक है.